मला सरांनी तुमच्या पूर्ण first year, second year, third year आणि फोर्थ इयरच्या मुलांची एवढी स्तुती केली की आमचे पूर्ण विद्यार्थी फार सायलेंट आहेत म्हणले सर. आहे ना बरोबर? येस. आता मला माहिती आहे फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम झाली आहे, मेंटली तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, थोडंसं थकलेले आहात, तर त्यासाठी तुमच्यासाठी एक क्लॅप वाजवूयात एक. थोडंसं रिलॅक्स झालं. स्पीड उपलब्ध करून दिलं आपले ADP doctor Bantewad sir, त्याचबरोबर doctor Jadhav sir, doctor Mahajan sir, doctor Chavan sir, doctor Rathod sir, हे सर्व माझे काही मित्र आहेत आणि काही माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. तर तुम्हाला सांगतो, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, जास्तीत जास्त 10 मिनटं घेणार आहे. आपण सगळे ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहोत. येस, ओके. ह्याच्यातले बरेचसे शेतकऱ्यांची मुलं आहेत. किती जण शेतकऱ्यांची मुलं आहेत?
सातबारा सगळ्यांचा आहे.
सातबारा शेतकऱ्यांचे, ज्याचा हात नाही आहे म्हणजे नाही. शेतकऱ्यांचे कोण आहेत? सगळे आहेत. बरं, आता ह्याच्यामध्ये अंबेजोगाई तालुक्यातील शेतकरी किती आहेत? अंबेजोगाई तालुक्यातील किती जण आहेत त्याच्यामध्ये? एक, हां, you should be proud. हा, एवढेच, 1 2 3 4 5 6 7 8. ओके. बीड जिल्ह्यातील किती आहेत? व्हेरी गुड, छान. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मी एक सांगतोय की आपण ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहोत. हां, ठीक आहे. आपलं प्रायमरी तुम्ही फर्स्ट सेमिस्टरचे आहेत, काही माझे बंधू आहेत जे फायनल इयरमध्ये आहेत. ह्याच्यानंतर फायनल इयरचे मुलं बाहेर पडणार आहेत. तुमचं 4 वर्षाचा प्रवास विद्यापीठामध्ये राहणार आहे. आपलं बेसिक ॲग्रिकल्चरचं शिक्षण असल्यामुळे आपण पुढे जे भविष्यामध्ये जे काम करणार आहोत, किंबहुना म्हणजे मी असं गृहीत धरतो किंवा बरेच जण ॲग्रिकल्चर रिलेटेडच काही काम करतील. एखाद्या वेळेस पब्लिक सर्व्हिसमध्ये कुणी गेलं तर ती भाग वेगळी आहे, पण तिथंही ॲग्रिकल्चर प्रत्येकाला येतच. असं काही नाही किंवा तुम्ही रेव्हेन्यू सेक्टरमध्ये गेला तर ॲग्रिकल्चरचा संबंध येणार नाही, येतच. तर आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभाग जो आहे, त्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाने आपल्या शेतकऱ्यांसाठी महाविस्तार AI app launch केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या शेतकरी स्कॅटर्डमध्ये आहे, विखुरलेल्या स्वरूपात आहे आणि आपल्या जो पिकाची जी डायव्हर्सिटी आहे आपल्यामध्ये असंख्य आहे. म्हणजे एक पीक पद्धती आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे माहिती आहे तुम्हाला की फळपीक आहेत, सिरियल्स आहेत, पल्सेस आहेत, ऑइल सीड्स आहेत, पुन्हा नंतर व्हेजिटेबल्स आहेत, फ्रूट हॉर्टिकल्चरमध्ये आपले शेतकरी पीक पद्धती घेतात, असंख्य पीक आहेत.
पण ज्यावेळेस शेतकऱ्यांना एका विशिष्ट हंगामामध्ये, विशिष्ट परिस्थितीमध्ये एखाद्या विशिष्ट पिकाची माहिती पाहिजे असते, त्यावेळेस त्याचा ॲप्रोच थोडासा कमी पडतो ते ज्ञान घेण्यासाठी. मग विद्यापीठापाशी येण्याजवळ त्याला वेळ नसेल, कृषी विभागासोबत संपर्क साधण्यासाठी कमी वेळ भेटत असेल किंवा KVK असेल, ह्यांच्यापाशी जाण्यासाठी त्याला एवढा वेळ मिळत नसेल, तर शासनाने ह्याच्यामध्ये चांगले टेक्निशियन्स, IITians मदत घेऊन ॲग्रिकल्चरशी रिलेटेड असले जे काही आपली पीक पद्धती आहे महाराष्ट्राची, त्या पीक पद्धतीवर आधारित एक ॲप लॉन्च केलं आहे. मी आधी जसं सांगितलं, महाविस्तार AI app. हे ॲप काय आहे माहिती आहे का? जसं मी तुम्हाला आपले क्रॉपिंग पॅटर्न सांगितले, cereal, pulses, oil seeds, legumes हे आपले क्रॉपिंग पॅटर्न्स आहेत समजा. त्याच्यानंतर horticulture, vegetable crops, cash crop. Cash क्रॉपमध्ये काय आहे आपलं? Sugar cane, cotton. Okay, हां. तर ह्या पिकाची SOP केली आहे, स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसिजर आहे, from land preparation to harvesting, म्हणजे आणि मार्केटिंग. जमिनीची मशागतपासून तर पीक काढलीनंतर त्याचं तंत्रज्ञान, post harvest technology and marketing. तर ह्याच्यामध्ये काय आहे की माझ्या शेतकऱ्याला हे संपूर्ण ॲप हे मराठीतून आहे. माझ्या शेतकऱ्याला त्याच्याकडच्या विशिष्ट पिकाची जर माहिती पाहिजे असेल आणि त्याच्या ॲपमध्ये जर तो गेला आणि तो पिकाची सर्च केला, पीक सर्व माहिती येते. आता उदाहरणासाठी एक घ्यायचं की मी तुम्हाला एक साध्या ह्याच्यात ॲप ओपन करून दाखवतो. डाउनलोड पुन्हा कसं करायचं ते सांगेल, पण ॲपची एक पद्धती मी तुम्हाला दाखवतो.
आणि सगळ्यांना हे ॲप डाउनलोड करणं कंपल्सरी आहे.
कंपल्सरी आहे. एक आता सध्या आपले कुठलं सीझन चालू आहे? आता ॲग्रिकल्चरशी रिलेटेड रबी सीझन चालू आहे. रबी सीझनचे आपले मेन क्रॉप्स कुठले आहेत? हरभरा, व्हीट. ओके. आता माहिती आहे सगळ्यात जास्त रबी सीझनच्या कुठल्या क्रॉपवर पेस्ट पडतो? हरभऱ्यावर पेस्ट पडतो, बरोबर आहे. हरभऱ्यावर कुठली आळी असते? घाटे आळी असते. आता मी काय करतोय, आता हे असा ह्याचा टॅब ओपन झालाय, ह्याच्यामध्ये सगळे त्याचे फॉर्मॅट्स आहेत. इथं मी पेस्ट अँड डिसीज ह्याला टच करतोय. आता ह्या पेस्ट अँड डिसीजला टच केल्यानंतर पहिल्या सुरू सिरियल्स आले, आपल्याकडचे सिरियल्स जेवढे आहेत त्याच्यामध्ये. नंतर दुसऱ्या ह्याला पल्सेस आले, तिसऱ्या ह्याला pulses, oil seeds, cash crop. आता आपण पल्सेसमध्ये हरभऱ्याचा विचार करूयात. मी ग्रामला टच केलं. आता तुम्हाला काय दिसतंय इथं? काय दिसतंय तुम्हाला? आळी दिसते, एक दिसते. कुठली आळी दिसते पहिली? पहिली कुठली आळी दिसते? सेमी लुपर का कुठली आहे? बॉलवम आहे. फर्स्ट इयर आहेत. हा, इकडे फायनल इयरचे कोण आहेत? फायनल इयरचे कुठली आळी आहे? सेमी लुपर. त्याच्या खाली कुठली आहे?
पॉड बोरर, पॉड बोरर आहे, जे घाटे असतात ना हरभऱ्याचे, त्या घाट्याला जो छिद्र पाडते ते पॉड बोरर. आता शेतकरी म्हणून जर मी ह्याला टच केलं तर त्याचे सिमटम्स येतात. त्या अळीचे काय सिमटम्स आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये सिमटम्स कशातून आहेत, मराठीत नाहीत. ते सिमटम्स आल्यानंतर त्याच्यावरचं प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, सध्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपण काय करू शकतो? आधी आपण प्रिव्हेंटिव्ह करतो ना, कुठले मेजर्स करतो? आधी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स करू, येऊ नाही म्हणून काय काळजी घ्यायची ते. आणि प्रिव्हेंटिव्ह मेजर्स त्याच्यात आल्यानंतर त्याच्यानंतर आहेत कंट्रोल मेजर्स, म्हणजे आपल्या पिकावर जी काही कीड पडतील त्याच्यावर काय कंट्रोल करायचं, तर ते कंट्रोलचे सगळे उपाय ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे बायोलॉजिकल उपाय काय करायचे, केमिकल उपाय काय करायचे, मेकॅनिकल उपाय काय करायचे, हे सगळे उपाय ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या जेवढे पीक आहेत हे पिकाची माहिती ह्याच्यामध्ये आहे. आता विद्यार्थी म्हणून मी तुम्हाला इथं का सांगतोय, कृषी विभाग तुम्हाला का सांगतोय, आपण ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहेत आणि एक्सटेन्शन आपला एक मेन भाग आहे, बरोबर आहे. एक्सटेन्शन विषय होता ना तुम्हाला आहे, एक्सटेन्शन आपला मेन सब्जेक्ट आहे. ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी हे कशातनं होत असतं, एक्सटेन्शन मधून होत असतं. तर मग आपण ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट म्हणून काम करत असताना आपल्याला एक्सटेन्शन टूल हे बेस्ट एक्सटेन्शन टूल आहे शेतकऱ्यांसाठी. पण आता हे काय तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला शिकवायचं आहे का, तर नाही. आता माझ्या शेतकऱ्याला चित्र पाहिलं की लक्षात येतं की माझ्या हरभऱ्यावरची अळी आहे, भलेही त्याला त्याचं बॉटनिकल नेम, सायंटिफिक नेम काही माहीत नसेल. ओके, एखाद्या पिकाचं बॉटनिकल नेम त्याला माहीत नसेल, ह्याचं काही सायंटिफिक नेम माहीत नसेल, त्याची फॅमिली माहीत नसेल, मान्य आहे. पण माझ्या शेतकऱ्याला माहिती आहे ही आळी माझ्या हरभऱ्यावर येते, मग ह्या आळीवर काय उपाययोजना करायची त्यांनी टच केली की त्याच्यावर माहिती आहे. नंतर त्याच्यामध्ये हुमणी, व्हाईट ग्रब आहे, व्हाईट ग्रब तुम्हाला झालेले असेल एंटोमध्ये, व्हाईट ग्रब पण आहे. आणि त्याच्यानंतर हरभऱ्यामध्ये रोग येतो, मर रोग. हरभरा वाळलेला दिसतो ना मध्येच हिरवा हरभरा, ते मर रोग. तर ह्या मर रोगावर म्हणजे हे झालं तुमचं पॅथॉलॉजी, बरोबर आहे. रोग हे कशात आला आणि पेस्ट कशात आलं, एंटमॉलॉजीमध्ये. तर मग ह्याच्यावर काय उपाय करायचा आहे, शेतकऱ्याला माझ्या कळतं की हे म्हणजे माझा हरभरा असा मरतोय, त्याच्यावर उपाययोजना काय आहेत, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स मी काय करू शकतो, मी सीड ट्रीटमेंट करायला पाहिजे आणि कंट्रोल मेजरमध्ये मी काय करायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये केमिकल्सचा कुठला वापर करायला पाहिजे, हा असा प्रकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असं हे सुंदर ॲप मी तुम्हाला फक्त एका पेस्टबद्दल सांगितलं, पण आपल्याला मी जसं सांगितलं की ह्याच्यामध्ये तुम्हाला सिरियल्स, जेवढे सिरियल्स आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये कल्टिवेट होणारे, रागी असेल, बाजरा असेल, रबी ज्वार असेल, मेज असेल, पुन्हा तुमचा खरीप सोरगम असेल, व्हीट पॅडी असेल, पल्सेसमध्ये black gram, green gram, pigeon pea आणि ग्राम असेल, व पुन्हा नंतर sunflower, soybean, groundnut, sugar cane, cotton, chilli, brinjal, okra, cabbage, cauliflower, potato, Bell pepper, veg onion, vegetable onion, vegetable tomato, pomegranate, ginger, turmeric, एवढे ह्याच्यामध्ये माहिती शेतकऱ्यांना आहे. हे झाली तुम्हाला crop from land preparation to harvesting, post harvest technology and marketing. त्याच्यानंतर त्यांचं हवामान, तर तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये माझ्या शेतकऱ्याला जर पाहिजे असेल प्रिडिक्शन की पुढच्या 8 दिवसामध्ये माझ्या गावामध्ये वातावरण काय राहणार आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी जर त्याच्यामध्ये ॲप टॅपचा वापर केला की तुमचं हवामान काय आहे क्रॉप ॲडवायझरीमध्ये, तर त्याला त्याचं हवामान पण कळू शकतं की तुमच्या भागातलं टेम्परेचर एवढं राहणार आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमच्या भाग ढगाळ वातावरण राहणार आहे, नाही तर स्वच्छ प्रकाश राहणार आहे, आणि ते तुम्हाला त्याचा फायदा शेतकऱ्याला होतो. हा त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं काय आहे, फर्टिलायझर डोस. फर्टिलायझर डोस माहिती आहे, प्रत्येक पिकाचा डोस वेगळा वेगळा आहे आणि आपल्याकडे डोस तुमच्या बुकमध्ये कसा आहे, हेक्टरी डोस आहे, बरोबर आहे, हेक्टरी आहे. पण माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी डोस कळेल का? त्याच्यात सुविधा अशी उपलब्ध करून दिली आहे, शेतकऱ्यांनी फक्त त्याचं क्षेत्र टाकायचं, 20 गुंठे, 30 गुंठे, 40 गुंठे, 50 गुंठे पीक टाकायचं. क्षेत्र आणि पीक टाकल्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे इंडिव्हिज्युअल त्याचा युरिया, SSP आणि MOP त्याचा डोस कॅल्क्युलेट करून येतो. नाही तर जे आपल्याकडे मिक्स फर्टिलायझर आहे, कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे, तर त्या फर्टिलायझर प्रमाणे त्याचा डोस कॅल्क्युलेट करून येतो. म्हणजे 10-26-26, 20-20-0-13, DAP, नाहीतर युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश असाही कॅल्क्युलेट स्वरूप होतो. म्हणजे माझ्या शेतकऱ्याला ही टेक्नॉलॉजी अशी सहज उपलब्ध करून दिलेली आहे. मग आता तुमचं काम काय आहे मला सांगा. तुम्ही सगळे शेतकऱ्याच्या घरातले आहात, तुमचं काम हे आहे, जे अंबाजोगाई तालुक्यातील विद्यार्थी आहेत, बीड जिल्ह्यातील विद्यार्थी आहेत आणि महाराष्ट्रातून आलेले जे विद्यार्थी आहेत, सर्वांचं एक काम आहे की पहिल्या सुरू हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं. अँड्रॉइड मोबाईल आहेत आपल्याकडे? ओके, आपल्याकडे आपण एक मिनिट स्कॅनर आणले आहे आपल्या तुमच्या नोटीस बोर्डवर आपण स्कॅनर लावणार आहोत.
स्कॅन करून करता येतं, बाहेर दोन स्कॅनर लावले.
त्या नोटीस बोर्डवर ते स्कॅन करून घ्यायचं आहे आणि त्या स्कॅनरचा फोटो पण काढून घ्यायचा आहे. आपल्या प्ले स्टोअरवर महाविस्तार AI app म्हणून आहे, तो महाविस्तार AI app आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रोसिजर आहे ॲक्टिवेट करण्याची. काय प्रोसिजर आहे, तर दोन प्रोसिजर आहेत. एक तुमच्या मोबाईल नंबरने ॲक्टिवेट होतो, दुसरा फार्मर IDने ॲक्टिवेट होतो. सध्या फार्मर ID तुमच्याकडे नसेल, तुम्ही विद्यार्थी आहात आणि काही वेळेस फार्मर IDला कनेक्शन करायला प्रॉब्लेम येतो, तर simple way, backside simple way तुमच्या मोबाईल नंबरवर पण तुम्ही हा ॲप ॲक्टिवेट करू शकतात. पहिल्या सुरू तुमचं नाव टाकायचं, मोबाईल नंबर टाकायचं आणि OTP select करायचा नोंदणी करण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, ते 6 अंकी OTP तुम्हाला टाकायचा. तुमचं रजिस्टर झालं की पुन्हा एकदा तुमचं नाव टाकायचं आणि मोबाईल नंबर टाकायचा, तुमचं माहिती येईल, तुमची माहिती भरली जाईल. तुमचं नाव, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि तुमचं गाव हे सिलेक्ट करून भरायचं. आणि त्याच्यानंतर एकदा तुम्ही पुन्हा मोबाईल नंबर टाकून पुन्हा ॲक्टिवेट केल्यानंतर, पुन्हा एक OTPने ॲक्टिवेट केल्यानंतर तुम्हाला हे ॲप तुमचं हे असं ॲप ओपन होईल. ह्याच्यामध्ये आपल्याकडे FFS माहिती का कुणाला? FFS ऐकले? FFS माहिती आहे कुणाला? हां, बरोबर आहे. काय फार्मर FFS, FSS नाही, FFS, FFS farmer field school. आमचं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट जे आहे स्टेटचं, ते शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतावर शाळा, शेतकऱ्यांची शेतीशाळा आयोजित करतं. तर त्या शेतीशाळेचे वेगळ्या वेगळ्या क्रॉपचे 26 व्हिडिओज ह्याच्यामध्ये आहेत. ते व्हिडिओज तुम्हाला सुद्धा फायदेशीर आहेत. 26 व्हिडिओज आहेत वेगळ्या वेगळ्या क्रॉपचे आहेत, 26 व्हिडिओ. तो व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाहिला त्या क्रॉपचा, तर त्याचा नॉलेज अपग्रेड व्हायला मदत होते. आणि ह्या व्हिडिओजला मार्गदर्शन कुणी केलंय? आपले जे विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठाचे जे सायंटिस्ट आहेत त्या सायंटिस्टनी त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला हे असे डिजिटल व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये, हे सगळे डिजिटल व्हिडिओज आहेत. तर त्या पद्धतीने आपल्याला आधी ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय, क्रॉप ॲडवायझरी आहे, SOP आहे, soil health card. Soil health card माहिती आहे? Soil health card, final year students, soil final year student, soil health card, जमिनीची आरोग्य पत्रिका. सॉइल अनालिसिस केल्यानंतर त्याची जी पत्रिका येते, कार्ड येतं, त्याच्यावर जमिनीचं सगळं लिहिलेलं असतं, ते soil health card. Fertilizer calculation, climate resilience technology, pest disease management, market price, आपल्या परिसरातल्या बाजार समितीचे जे काही पिकाची मार्केट आहे ते मार्केट प्राइस त्याच्यामध्ये मिळते. नंतर DBT नावाचं एक पोर्टल आहे मित्रांनो, तुमच्या घरी विचारा, तुमच्या घरी विचारा, आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना गव्हर्नमेंटची जी स्कीम घ्यायची असेल, ॲग्रिकल्चर रिलेटेड ट्रॅक्टर घ्यायचा असेल, ट्रॅक्टरची अवजारं घ्यायची असेल, फळबाग लागवड करायची असेल, ठिबक तुषार करायची असेल, तर त्यांना DBTवर ऑनलाईन करावं लागतं. आणि हे DBTवर ऑनलाईन करण्यासाठी CSC सेंटरवर जावं लागतं. तर सरकारने ह्याच्यावर सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे माझ्या शेतकऱ्याला CSC सेंटरवर जायची गरज नाही, DBT पोर्टलवर गेल्यानंतर त्याला DBTवरून डायरेक्ट त्याला रजिस्ट्रेशन करता येतं कुठल्याही घटकाला. त्याच्यानंतर वेअरहाऊस, आपल्या परिसरामध्ये शेतकऱ्याला माल साठवण्यासाठी किती वेअरहाऊस आहेत त्याची सुद्धा ॲड्रेस सहित तिथं आहे. लोकेशन, तुम्ही लोकेशन त्याच्यात कनेक्ट करायचं, तुम्हाला ॲड्रेस मिळतो, किती अंतरावर ते वेअरहाऊस आहे ते मिळतं. आणि नंतर आहे तुमच्याकडे हे custom hiring centre, custom hiring centre माहिती आहे का final year student? Custom hiring centre, अवजार बँक. आपल्या ग्रामीण भागेमध्ये कृषी विभागामार्फत अवजार बँक तयार झालेले आहेत. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर असतो का? प्रत्येक शेतकऱ्याकडे पेरणी यंत्र असतं का? तर तिथं कस्टम हायरिंग सेंटर झालेले आहेत. त्या कस्टम हायरिंग सेंटरवर तिथं ट्रॅक्टर, नांगर, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, मोगडा, पाळी, सगळं तुमचं हरो वगैरे सगळं त्याच्यावर उपलब्ध आहे. तर हे कस्टम हायरिंग सेंटरचे सुद्धा ऍड्रेस त्याच्यावर आहेत. तर आपल्याला काय करायचंय as a extension worker? As a extension worker आपल्याला काय करायचंय? आधी ऍप डाउनलोड करून घ्यायचा आहे. इथंच ऍप डाउनलोड करायचा आहे, पण हेच ऍप आपल्या सांगायचं की हे ऍप डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही हे ऍप एकदा यूज करून बघा. हे ऍप एकदा यूज करून म्हणलं किती युजर फ्रेंडली आहे, युजर फ्रेंडली आहे. बरेचसे ऍप क्लिष्ट असतात, बरोबर आहे. युजर फ्रेंडली आहे आणि त्याच्यामध्ये एक चॅटबोट म्हणून आहे की आपल्या शेतकऱ्याला जर कळालं नाही काय सिलेक्ट करायचंय आणि त्याला टाईप करता येत नसेल, अनाडी शेतकरी असू शकतो, तर इथं ह्याच्यावर तुम्हाला व्हॉइसवर बोलता येतं. जसं अलेक्सा आहे ना तसं ह्याला माईकला तुम्ही टच केलं आणि सांगितलं किंवा अंबाजोगाईचं आजचं हवामान काय आहे, हवामान काय माझा प्रश्न आहे, बरोबर इथं टाईप झाला.
सगळा गोंधळात आहे, शांत बसा जरा.
आता त्याचं नाही, आता तो तिथून मेसेज काय देतोय तो इथं येतोय. त्याला अंबाजोगाईसाठी आजच्या दिवसाचे हवामान अंदाज आत्ता उपलब्ध नाही, आपण दुसऱ्या ठिकाणचे हवामान माहिती पाहू इच्छिता किंवा अंबाजोगाई परिसरातील हवामानाबद्दल काही विशिष्ट प्रश्न विचारू शकता, असं ते आता हे तुम्हाला ऐकू सुद्धा येतं. ते IMD reconnected आहेत, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटशी कनेक्टेड आहेत. म्हणजे हे स्वतःच काही देत नाही, हवामान अंदाज वगैरे हे IMD related आहेत. ते अशा प्रकारे हे ॲप काम करतं. तर करायचंय आपण इथं QR code बाहेर लावलेला आहे खाली, QR कोडवर प्रत्येकाने स्कॅन करा. फक्त सोपी पद्धत काय करायची, मोबाईल नंबरनी रजिस्ट्रेशन करायचं, तुमचं नाव, मोबाईल नंबर, OTP येतो. दोनदा तसं करावं लागेल. पहिल्यांदा तुमची माहिती भरावं लागेल, गावाची, जिल्ह्याची, तालुक्याची. ओके, काय अडचण? बरं, हे आपण ट्रान्सफर करणार आहेत का टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत? आपलं कर्तव्य आहे ना? ह्याचा वापर तुम्हाला होणार आहे ना? हे तुमचं gentleman and gentle person promise आहे ना? आवाज येत नाहीये,
भूक लागली का?
भूक लागली आहे तुम्हाला. चला, ओके, वेट वेट.